आपला मैदान किती फुटाचं आहे?
आमचा मैदान आहे एकवीसशे फुटाचा. हा दोन्ही जोड्या पासावून आले पाहिजे. जे आऊट झाली ते रद्द होईल. स्थायिक वीस वर्ष झाले या ठिकाणी येडमाकोट या गावात.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मौजा येडमाकोट येथे. आपल्यासोबत आता येडमाकोट येथील पट समिती आहे. नमस्कार काकाजी.
नमस्कार जी, नमस्कार जी.
सर्वात आधी आपलं नाव सांगा.
माझा बाबूराव किशनजी भोपे, मुक्काम येडमाकोट.
हां, येडमाकोट.
माझी वस्ती पहिली भंडारा टाकळीची आहे.
हो का? किती दिवसापासून तुमच्या गावचा पट चाललेला आहे?
वीस हा झाला म्हणजे आता एक महिना झाला.
एक महिना झाला आहे.
हो.
अजून हा किती दिवस चालणार?
आता हा कसा आहे, खेळ लागला तर
हम्म. तरी पण हा
जोड्या सुटतील तरी चालेल ना, पंधरा दिवस म्हणा का अजून महिनाभर हो चालू शकतो.
महिनाभर म्हणजे आपला बारिश होतपर्यंत, बारिश होतपर्यंत.
म्हणजे दोन जोड्यावाले बारिश हो, हो जसे दोन जोड्या लागल्या तेव्हाच इथं जोड्या सुटते.
हा
आणि आमच्या पटाचा असा नियम आहे का दोन्ही जोड्या तिकणाला लागून सुटते, झेंडी पडल्याशिवाय बैल सुटणार नाही.
नाही
ज्याची सिंगल पडली तो विनर.
तो विनर.
आमच्या पटाचा असा नियम आहे.
पट समितीचे नियम सांगा तुमच्या गावच्या पटाचे.
आमच्या पट समितीचे नियम सांगितलं ना का दोन्ही जोड्या पासावून आले पाहिजे. जे आऊट झाली ते रद्द होईल, जे पासावून आली ते विनर होईल.
हं. हो का?
हा, दोन जोड्या लावून धावते.
आपला मैदान किती फुटाचं आहे?
आमचा मैदान आहे एकवीसशे फुटाचा, पण कधी पंधराशे फुटातही बैल सुटते.
हां
जसे बैलवाले खेळायला तयार झाले पंधराशे पंधराशे फुटातही सुटते, अठराशेतही सुटते, एकोणीसशेतही सुटते आणि एकवीसशेतही सुटते.
हां
जसे खेळाडू खेळाडू आहेत त्या पद्धतीनं.
हो का? आणि जे तुमच्या बिलाची मुद्दा राहते ते किती लाखापासून स्टार्टिंग आहे?
नाही तसं काही नाही, कोणी पन्नास हजारात खेळते, कोणी पंचवीस मध्ये खेळते, कोणी लाखात खेळते, त्याच्यावर काही डिपेंड नाही.
आणि आजच्या खेळाविषयी काय?
आजच्या खेळाविषयी म्हणजे खेळ आज होता, आजची पंचवीस तारीख ते दावेझरी आणि मचेरा या दोन गावचा गेम होता.
हां, कोणत्या कोणत्या गावच्या होता? हां, मचेरा.
पण दावेझरीवाल्याचा बैल बिमार असल्यामुळे, तिवा झाल्यामुळे हा गेम रद्द करण्यात आला.
हां, रद्द करणार आहे.
हो नाही, आता डिसाईड नाही.
याची तारीख वगैरे काही डिसाईड करण्यात आली?
जेव्हा त्याचा बैल दुरुस्त होईल, कमिटी निर्णय घेईल दोन्ही पार्ट्याला बसून, त्याच्यानंतर तारीख डिसाईड होईल.
डिसाईड नाही. हां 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 हां. तर ते तुमचे जे सिग्नल आहे ते विजय झाल्यानंतर कोणत्या साईडला पडते? विजय जोडीच्या साईड, विजय जोडीच्या साईडच पडते का?
विजयी जोडेल, विजयी साईड विजयी जोड नाही नाही मसलीसारखी नाही आहे.
हो का? म्हणजे उलटी सिग्नल नाही आहे. हो का?
आमची विनर जे झाली तिलाच विनर देते.
आणि आपली जागा कशी आहे म्हणजे मुरमाडी वगैरे?
मुरमाडी आहे, मुरमाचेच नाट आहेत दोन्ही.
मुरमाडी मुरमाडी आहे.
हा, मुरमाडी जागा आहे.
अजून काही?
अजून सर्व ठीक.
ठीक. अजून काही सांगाल?
हो, माझ्या बारा वर्षाचा होतो तेव्हापासून माझ्या आजोबाला शौक होता.
हां.
त्याच्यानंतर आजोबा गेले, मला पुन्हा शौक आहे. आता माझी त्रेचाळीस वर्षाची उंबर आहे, मी या चौकात गुंतून.
सध्या तुमच्याकडे किती बैल आहेत?
माझ्याकडे बैल निजी पाच आहेत, पण पार्टीचे बैल जास्त आहेत. तर आता येतं बैल सात आठ बैल आता आहेत इथं बांधून.
हो का? हां, तुमच्या पार्टीचे नाव काय?
माझ्या पार्टीचा पाखरू, पाखरू भोपे.
पाखरू नावाने पार्टी चालते.
हा, आता सध्या आतापर्यंत हो, आतापर्यंत तुमचे किती खेळ झाले?
पाखरू बाबूरावजी भोपे म्हणून माझे खेळ झाले ना, बरेचसेच खेळ झाले माझ्या जीवनात, बहुत खेळ झाले. आता सांगण्यालायक ते नाही आहे, पण पाखराचा खेळ झाला कुंभारी उमरेडला, हां ते ती पंधरा पंधरा लाखात झाला होता.
हा, उमरा.
मग शेकन सुकनचे असे बरेच खेळ झाले.
हो का?
आणि त्याच्या आधी माझ्या शौकात बरेच बैल झाले, काही एक नाही, पण आताही माझ्या पार्टीत पंधरा सोळा अठरा बैल आहेत.
हा.
तसे म्हणजे संज्ञा दोस्ताईचे आहे.
हम्म. सध्या आता या पटामध्ये किती खेळ पावत्या कटल्या?
येत हे सहावी पावती
सहावी पावती आहे. नाही, आता जे सामोजिक डेट आहेत झालेले पाच आहेत आणि अजून किती आहेत?
झालेले पाच झालेले नाही तर आता त्याच्या काही डिसाईड नाही झाला, कोणी बिमार आहे म्हणते, कोणी काही म्हणते, ते मैदानात आल्याशिवाय त्याच्या काही खरं नाही.
हा, खरं नाही, पण एक दोन पावत्या कटलेल्या आहेत त्याच्याविषयी.
हो आहेत ना, रोहिण्या रोहिण्याची आहे एक, दुसरी रोहिण्याचीच आहे, आणि हे एक आता दावेचरी नाही.
हा, हो.
हां, तीन गेम लागलेले आहेत. आता याच्यावर सामन्याचा भविष्य काय आहे तो सांगता येत नाही, म्हणजे निसर्गावर आहे.
हम्म.
बिमारी बैलाचा, बैलाशी निजा नाही करता येत जास्तच्या, बिमार असल्यावर आपण खेळ नाही म्हणू शकत त्याले.
काय आहे? हम्म.
त्याच्यासाठी निर्णय दिलो मी त्याला की तुम्ही हा बैल दुरुस्त करा, त्याच्यानंतर दोनही पार्ट्या या बसून त्यांचा विचार काढून आपण पुढची तारीख घेऊ.
हो. हो का? म्हणजे इथे एकच वेळा परमिशन होईल, जर एकदा खेळ रद्द झाला तर त्यांना दोनदा नाही करता येईल का?
हो देता येते, ते करता येते ना, करता येते, तारीख देता येते, तारीख देता येते,
करता येईल, करता येईल. हो, पुन्हा तारीख दिली. हो.
तपासण्या होतील बैलाच्या, डॉक्टर
तपासण्या होतील. आता डॉक्टर आले, डॉक्टरांना सांगलं बैल बिमार आहे, बिमार बैलाला आम्ही खेळ म्हणणार नाही, कमिटीवाले असत नाही कोणी असत, त्याचा बैल जेव्हा दुरुस्त होईल तेव्हाच तो येईल,
नाही, कोणीच असं. हो का?
असं आहे.
डॉक्टर तपास आहे.
हा, अजून सांगा काही पट समितीविषयी काही नवीन बदल वगैरे काय झाला पाहिजे?
आता नवीन बदल म्हणजे जगाच्या हिशोबानेच वागा लागते ना आपल्याला.
तुमच्या इकडे असे सेकंदचे वगैरे पट नाही होत का?
नाही भरपूर होते.
सेकंदचे.
हो, शेकंचेच पट आपल्या गोंदिया जिल्ह्याला आहेत.
हो का?
हा, आणि आपण गोंदिया जिल्ह्यात या ठिकाणी आता स्थायिक वीस वर्ष झाले या ठिकाणी येडमाकोट या गावात
हा
याही याही मैदानात सेकंडच्या पट होईल पाहिजे.
याही मैदानात शेकंचे झाले.
हा.
याच्या आधी बंदी येवाच्या काळामध्ये येतं बारीचचे बैल सुटले.
अकरा बारा
अकरा हा पट मला वाटते दोन हजार दोन हजार चारला आपण नवेगाव पट केला.
किती वर्ष झाला इथला पट चालू झाला म्हणजे आता?
हा नवेगाव दोन हजार चार दोन हजार पाच त्याच्यानंतर हे नाटक बनवून मग आम्ही हा पंधरा सोळा बारा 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 वर्ष.
हा, नवेगाव. हा, बारा वर्ष आले. पण आता दोन तीन वर्षा पहिले बंद होता ना पट?
हा, आता ते बंदी आलती ना, बंदीचा काळ, हा बंदीचा काळ असल्यामुळे आणि हा गाव तेवढा काही शौकीन नाही बिचारा, या गावात दुसरे बैल नाही आणि पटाचे खूप असे शौ शौकीन नाही आहेत.
बंदी आली ते. हो हो
मीच एक या गावात कुणबी समाजाचा शौकीन आहो.
हो, चौकीना. याच्यानंतर कोणती पिढी वगैरे असे शोक करेल का इथे तुमच्या?
आता शौक आता करू शकते. आता ही जागा कशी आहे, गव्हर्नमेंटची जागा आहे.
हो
आता हिच्यावर बंदी येते, काय येते, कोणता काय येते याचा सांग पुढचा नाही सांगू शकत ना आपण.
हो का?
हो, हे नाटही मिटू शकते, कारण का हे मिटू शकते.
नाट्य सगळं. हो,
याच्यात कारण कसं आहे, गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंटची जमीन आहे, निजी जमीन नाही आहे.
गव्हर्नमेंट आहे.
म्हणजे एखाद महिना अजून तुमच्या पट चालेल.
असा चालेल चालेल.
तर जे आपले शौक करणार आहेत त्यांना काय सांगाल नवीन पिढीला येणाऱ्या?
येणाऱ्या पिढीला सांगू, बैल चांगले व्यवस्थित बनवा, घ्या, त्याची पोस पाणी करा, दोन पैसे प्राप्ती करा.
हा. हम्म.
त्याच्यावर माझ्या शौकात मी जास्त रुपयाचे बैल घेऊन शौक केलो नाही. लोकांचे बैकले आणायचे, त्याला दुरुस्त करायचा, मेहनत घ्यायची, त्याला चारायचा, त्याला मैदानात काढायचा.
याच्यानंतर जे पावती काढणार त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा, त्याला सांगू ना, सम
म्हणजे काय काय सांगणार च- अं, चाल तुम्ही त्यांना?
त्यांना चाल सांगू ना का आमच्या पटात गेम होणार आहे, तुम्ही खेळा बा, खेळाडू वृत्तीचे लोक आहे.
त्यांना सांगा नियम का असं करायचा नाही तसा वगैरे काय.
हा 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 नाही ते सांगलो ना मी, सर्व जे आहे ते.
हा.
बैल बिमार आहे, मी त्याला नाकार नाही देणार.
हो.
डॉक्टरचा मुलाजा करूनच बैल खेळल्या जाईल, बरोबर.
हो. पण जर ते पावती कटली तर ते कॅन्सल होणार का?
आता कटली ते कॅन्सल नाही झाली ना, आज बी नाही झाली. हा तारीख वाढ, तारीख वाढ, हो तारीख वाढ.
तारीखच वाढणार ना? तारीख वाढणार. हा.